हे बघा, आपण भारत स्वातंत्र्याचे पाढे वाचून आपण हजारो वर्ष पाहत असतो, परंतु दुःखी पीडित लोकांचं दुःख कोणत्या मंत्र्याला, कोणत्या आमदारांना, कोणत्या खासदाराला दिसत नाही. ते 5 वर्ष झाले का नाही, मतदान आलं की ते हर विकासाचा पाढा वाचत असतात. आता या ठिकाणी आपण पाहत असतात, या ठिकाणी हे माऊली 90 वर्षाची आहे. 90 वर्षाच्या माय माऊलीला या ठिकाणी हे गाव जे आहे म्हाळुंगे या गावाच्या फाट्यावर हे राहत आहे. गेले अनेक वर्ष, 3 दशकं ते या ठिकाणचे रहिवासी आहेत. आपण काल देखील त्या गोष्टी तर बोललो होतो. या त्यांचा नातू कालच वारला, एक्सपायर झाला, ॲक्सिडेंटमध्ये गेले आणि त्या ठिकाणं त्यांचे मयत या ठिकाणी दफन करण्याकरता त्या प्रेताला त्या गावातले लोक दफन करण्याकरता जागा देत नव्हते. आज त्या दुःखामध्ये, ते आज खूप मोठ्या दुःखामध्ये आहेत त्यांच्या नातू गेल्यामुळं. परंतु आपण शासन हे मुद्दामून आपल्या पुढे म्हणायचं, मान्य पुण्याचे जिल्हाधिकारी साहेब त्यांनी हे पाहिलं पाहिजे की अशा गरिबाचे जे घरं आहेत त्या घराकडे आपले तहसीलदार काय काम करत आहेत, आपले तलाठी काय काम करत आहेत, यांना न्याय देण्यासाठी काय काम करत आहेत. ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी थांबाव्यात आणि यांना राहण्यासाठी घर मिळावे, त्यांना स्थिरता मिळावी करता किंवा मिळून देण्याकरता आपल्याला कशा स्वरूपातून त्यांना न्याय देता येईल अशा विषयातून शासनाने प्रयत्न केला पाहिजे. आज या ठिकाणी त्यांचा मुलगा आहे, शासनाच्या विषयातून त्यांना पोलिसांनी अनेक गोष्टीतून त्यांना त्रास दिला आणि पोलिसांच्या मारामध्ये तो मनोरुग्ण झाला, असं त्या विषयातून ते विषय आहे की असे अनेक पोरं महाराष्ट्रामध्ये, तरुण पोरं मनोरुग्ण झाले, कोणी वेडे झाले, कोणी जेलमध्ये गेले, कोणी जेल भोगत आहे. आणि अशा विषयात लोकांना, निराधार लोकांना आपण घरं मिळवून दिले, जागा मिळवून दिल्या, त्यांना गुन्हेगारी जीवनातून बाहेर काढलं. शेवराई सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून अशा पीडित कुटुंबाला न्याय देण्यासाठी महाराष्ट्रामध्ये पीडित कुटुंबांच्या घरी जाऊन म्हणून भटकंती करून त्यांचे दुःखाचे आसू पुसण्याचं काम शेवराई सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून आपण करत असतो. आज आपल्या पुढं येण्याचं कारण एवढंच आहे की पुणे जिल्ह्याचे कलेक्टर साहेब तुमच्या विषयातून, त्या विषयातून आपले अधिकारी जे आहेत वेगळे दिशाभूल करून आपल्या पुढं दिशा सादर करत असतात, परंतु अशा गरिबांचे दुःख आपल्या पुढं मांडत नाही, हे दुर्दैव आहे. साहेब, आपण स्वतः या दुःख पीडित लोकांसाठी काय कराल असं प्रत्येक पीडित कुटुंब आज आपल्याकडे आशेने पाहत आहे. आता पोलीस खातं त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला आहे, परंतु महसूल आणि पंचायत समिती, गाव व्यवस्था प्रत्येक ठिकाणं पारधी असेल, भिल असेल, ठाकर असेल, गोंड असेल, माडे असेल, या समाजावर अन्याय केल्याशिवाय राहत नाही. जिवंतपणे त्यांना शासनाच्या सुविधा देत नाही, मेल्यानंतर देखील त्यांना दफन करण्यासाठी जागा देत नाही. आपण या ठिकाणी बसलो आहे, इथून हाकेच्या अंतरावर, म्हणजे इथून बघा 20 फूट अंतर आहे तिथं, आणि 20 ते 30 फूट अंतरावर रात्री 2 वाजता त्या प्रेताचं दफन केलं आणि आज त्या ठिकाणं त्यांना कुणीही भेटायला आले नाही. आज आपण या ठिकाणी सकाळी धरून त्यांच्या दुःखामध्ये साजर झालो, त्या ठिकाणी आलो आणि त्यांना दोन घास भरवण्याचं आपण काम करत आहे. भगवंतानं हे दुःख कमी करण्याची त्यांच्यावर ताकद त्यांना मिळो आणि या विठ्ठल पांडुरंगचरणी एवढीच प्रार्थना आहे की पुणे जिल्हाधिकारी आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री यांना भगवंत विठ्ठलानं सद्बुद्धी देवो की आपल्या जिल्ह्यातील पारधी समाजाची गरिबी थांबवण्याकरता त्यांनी घरकुल असेल, त्यांना जागा असेल, त्यांना विविध योजना असतील, त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांच्या मनामध्ये विठ्ठलाने बळ देवो अशी विठ्ठला. नको मला तू खाला.
मार राणा काहीतरी कर.
हेड बिशील ना.
नीट बोल ना जरा.
मग ना.
थांब, मी आकर.
तुला माहेर वडापाव. भूक लागली. बरं बरं बरं.
भूक लागली.
तर मग वडापाव नका
भूक लागली.
ना ते मरी घेत तारो.
त्याला रट्टा दे, गाळ दे, लाकडा वगैरे.